नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर इथे सुभेदारांच्या घरची ह्या वर्षीची होळी खूपच जास्त स्पेशल असते, कारण ह्या वेळेला अर्जुन आणि सायली या दोघांनी मिळून त्या घरावरचं संकट दूर केलेलं असतं आणि ते म्हणजे प्रताप काकांना निर्दोष सिद्ध करून ते दोघंजणं घरी घेऊन आलेले असतात. म्हणून पूर्णाजीसाठी ही होळी खूपच जास्त स्पेशल तर असतेच, पण त्याच्यामध्ये आता तो आनंद द्विगुण झालेला असतो. ते म्हणजे असं, अर्जुन आणि रविराज किल्लेदार यांच्यामध्ये जे काही संबंध थोडेसे खराब झालेले असतात, त्यांच्यामध्ये मिसअंडरस्टँडिंग झालेलं असतं, त्यांचा जो गैरसमज झालेला असतो अर्जुन आणि सायलीला बघण्याचा, तो आता दूर झालेला असतो. आणि म्हणूनच रविराज किल्लेदार येऊन सगळ्यांसमोर अर्जुनची माफी मागतात आणि त्याच्याबरोबर पुन्हा मैत्रीचा हात पुढे करतात, त्याचं भरभरून कौतुक करतात. आणि आता त्या दोघांमधले संबंध चांगले झालेले बघून पूर्णाजी आणि संपूर्ण सुभेदार आणि किल्लेदार कुटुंब हे खूपच जास्त खुश हे झालेलं असतं. त्यामुळे आत्ताची होळी ही खूपच जास्त स्पेशल असते सुभेदारांसाठी आणि किल्लेदारांसाठी सुद्धा. पण आता होली सेलिब्रेशनमध्ये खूप मोठा गौप्यस्फोट हा होणार असतो. ते म्हणजे असं, अस्मिताला कल्पनाने माफी मागायला सांगितलेली असते सायलीची, कारण जेव्हा सायली किडनॅप झालेली असते तेव्हा अस्मिताने प्रियाबरोबर कांगावा केलेला असतो की सायली तर पळून गेलेली आहे आणि नुसती पळून गेलेली नाही आहे, तर पूर्णाजीचे दागिने घेऊन ती पळून गेली आहे, आता ती परत येणार नाही आहे, असे तिच्यावरती वाटेल तसे आरोप अस्मिताने केलेले असतात. आणि त्याचाच कल्पनाला राग येतो आणि कल्पना म्हणते की तुझ्या मनामध्ये जो तिरस्कार आहे सायलीबद्दलचा, जो राग आहे तो आधी या होळीमध्ये जाळून टाक, तिची माफी माग, तेव्हाच तू नारळ त्या होळीमध्ये टाकायचा आहे, असं आता कल्पनाने तिला सांगितलेलं असतं. आणि सगळ्यांसमोर अस्मिताला माफी मागायला सांगितलेली असते आणि तेव्हा अस्मिताने सायलीची माफी मागितलेली असते, पण तिच्या मनामध्ये आता सायलीबद्दल राग निर्माण झालेला असतो. आणि आता याचा वचपा कसा काय काढायचा, तर ती प्रियाबरोबर आता हात मिळवणी करते आणि नेहमीप्रमाणे दोघीजणी आता इथे प्लॅनिंग करतात सायलीला कसं यांच्या नजरेतून खाली पाडायचं त्यासाठी. म्हणून आता दोघीजणी प्लॅनिंग करून सायलीला भांग पाजण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांचा प्लॅन सक्सेसफुल होतो. सायली भांग पिते आणि तिच्या तोंडून त्यांना खरं वधवून घ्यायचं असतं की सायली आणि अर्जुनचं लग्न खरोखर झालंय की त्यांचं काही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे आणि हे सत्य दोघांनी संपूर्ण घरापासून लपून ठेवलेलं आहे. आणि म्हणूनच ते आता सत्य सायलीच्या तोंडून वधवून घेण्यासाठी इथे प्रिया आणि अस्मिता तिला भांग पाजतात आणि तिच्याकडून सत्य वधवून घेण्याचा प्रयत्न करत असतात. आणि तेव्हा आता सायली आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य त्या दोघांना सांगायला जातच असते, पण आता सायली भांगेच्या नशेमध्ये ते सत्य प्रियाला आणि अस्मिताला सांगेल का की आता अर्जुन तिथे येऊन संपूर्ण परिस्थिती सावरून घेईल, ते आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. आणि त्याचबरोबर इथे आता सायली अजून एक धाडस करणार आहे, ते म्हणजे असं, जेव्हा इथे धुलिवंदनसाठी प्रिया आलेली असते तेव्हा ती अर्जुनला रंग लावते आणि अर्जुनला म्हणते की तू सुद्धा मला रंग लाव ना, आणि ती जबरदस्ती अर्जुनला स्वतःला रंग लावायला सांगत असते, त्याच्याबरोबर जवळीक साधण्याचा प्रयत्न करत असते. हे आता सायलीला अजिबात आवडत नाही आणि आता सायली सडेतोड उत्तर देणार आहे प्रियाला, तिचा अपमान करणार आहे आणि त्यामुळे इथे अर्जुनला फारच जास्त आनंद होणार आहे. तर आता सायली प्रियाचा कसा काय अपमान करणार आणि प्रिया आणि अस्मिता मिळून सायलीला कशी काय भांग पाजणार आणि त्यामुळे कॉन्ट्रॅक्ट मारायचं सत्य बाहेर बाहेर येता कसं थांबणार आहे हे आपण सविस्तरपणे बघूया. तर इथे सुभेदारांच्या इथे सण तिवाराला किती जास्त महत्त्व आहे ते आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आणि इथे आता सण तिवार तर आहेच, पण अजून एक आनंदाची गोष्ट म्हणजे अशी आहे, सुभेदार आणि किल्लेदार यांच्यामध्ये जो काही दुरावा आलेला असतो तो दुरावा आता कमी झालेला असतो. रविराज किल्लेदार आणि अर्जुन सुभेदार यांच्यामध्ये जे संबंध थोडेसे खराब झालेले असतात ते आता चांगले झालेले असतात आणि त्यामुळे दोन्ही घरातलं वातावरण खूप जास्त आनंदी असतं. पण इथे आता होळीच्या दिवशी सगळेजण होळीची पूजा करतात तेव्हा कल्पना म्हणत असते की आधी अस्मिता, तुझ्या मनातली जी काही कडवटपणा आहे ना सायलीबद्दलचा, लोकांबद्दलचा, तो आधी या होळीमध्ये जाळून आहे ना खाक करून टाक. आणि तू जेव्हा सायली किडनॅप झाली होती तेव्हा घरामध्ये जो कांगावा केला होतास ना की सायली पूर्णाजीचे दागिने घेऊन पळून गेलेली आहे, तो कांगावा तू केला होतास त्याची तुला माफी मागावी लागेल सायलीची, कारण तू सायलीवरती नको ते आरोप केले होतेस, तेव्हाच तू या होळीमध्ये नारळ टाकू शकतेस. तेव्हा इथे अस्मिता आता नाईलाजाने सगळ्यांसमोर सायलीची माफी मागते, पण तिच्या मनामध्ये सायलीबद्दलचा राग तसाच राहिलेला असतो आणि त्याचा आता वचपा कसा काय काढायचा याकडे ती लक्ष देत असते आणि आता प्रियाच्या साथीने तो वचपा काढण्याचा प्रयत्न ती करणार असते. तर इथे पूर्णाजी म्हणत असते की आता धुलिवंदनसाठी माझे जावई बापू रविराज किल्लेदार यांना सुद्धा इथे बोलावून घ्या आणि माझ्या तन्वीला सुद्धा त्यांच्या संपूर्ण किल्लेदार कुटुंबाला आमंत्रित करा धुलिवंदनसाठी. तेव्हा इथे अस्मिता म्हणते ठीक आहे, मी तन्वीला फोन करून सांगते. तेव्हा आता अस्मिता तन्वीला फोन करून सांगते की धुलिवंदनसाठी तुम्हाला सगळ्यांना पूर्णाजीने बोलावलं आहे, तेव्हा तुम्ही सगळेजण या. तेव्हा रविराज काकांना काहीतरी काम असल्यामुळे त्यांना काही येता येत नाही. पण इथे प्रिया म्हणत असते की मी तर येणार आहे अस्मिता. तेव्हा इथे अस्मिता म्हणते की तन्वी, ह्या वेळेला आहे ना त्या सायलीचा असा अपमान करायचा ना आपण, ती सगळ्यांच्या मनामध्ये आता घर करायला लागले, तिने पूर्णाजीच्या आणि डॅडच्या मनामध्ये सुद्धा जागा निर्माण केली आहे आणि ममाने तिची मला माफीसुद्धा मागायला लावली. सायलीची काही लायकी तरी आहे का? तरीसुद्धा मी तिची माफी मागितली आहे, पण आता नाही, आता मला तिची माफी नाही मागायची आहे, तर तिचा हसं करायचं आहे. आपण तिला आता धुलिवंदनमध्ये भांग पाजू आणि तिचा अपमान करूया, म्हणजे पूर्णाजीच्या नजरेतून ती पुन्हा एकदा खाली उतरेल. तेव्हा इथे प्रिया म्हणते ठीक आहे, मी येते ना आता, आपण दोघीजणी येऊन तिचा बँड वाजवूया. मग प्रिया आता सुभेदारांच्या इथे धुळीवंदन सेलिब्रेशनसाठी येते. तेव्हा इथे सगळेजण एकमेकांना रंग लावत असतात. अर्जुनचं लक्ष नसतं, तेव्हा प्रिया मागून येते आणि अर्जुनला लगेचच रंग लावते, तो सुद्धा प्रेमाने. तेव्हा इथे अर्जुन मात्र तिला रंग लावत नसतो. प्रिया त्याचा हात पकडते आणि त्याला म्हणते की अर्जुन मला सुद्धा रंग लाव ना. तरीसुद्धा अर्जुन तिला काही रंग लावत नसतो. प्रिया जबरदस्ती त्याचे हात पकडून स्वतःला रंग लावून घेत असते. तेव्हा सायलीला खूप जास्त राग येतो, ती खूप जास्त जलेस होते. ती लगेचच रागाच्या भरात येते आणि प्रियाचा हात पकडून तिला म्हणत असते, एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, तो माझा नवरा आहे आणि माझ्या नवऱ्याच्या जवळ गेलेलं मला अजिबात चालणार नाही आहे, त्यांच्यापासून लांब राहायचं आणि जर नाही राहिलीस ना तर तुला रंग लावणार नाही, तुझं थोबाड असं काही मी रंगवेन ना तर आयुष्यभर तुझ्या लक्षात राहील. आणि आता सायली चांगलाच प्रियाला धक्का देते.
तेव्हा प्रियाच्या चेहऱ्याला तिथे टेबलवरती प्लेटमध्ये ठेवलेला रंग त्याच्यामध्ये तिचा चेहरा जाऊन पडतो आणि संपूर्ण चेहरा रंगाने लाल होतो. तेव्हा तिला खूप जास्त राग येतो, तिचा अपमान झालेला असतो. तेव्हा इथे सायली आता अर्जुनचा हात पकडून त्याला बाजूला घेऊन जाते आणि सायली आपल्याला माझा नवरा बोललेली असते म्हणून अर्जुनला खूपच जास्त आनंद हा झालेला असतो. तेव्हा आता प्रिया अस्मिताला म्हणते, काही झालं ना तरीसुद्धा आता ह्या सायलीला भांग पाजायची आणि तिचं खरं सत्य आहे ना ते सगळ्यांसमोर आणायचं. अर्जुनचं आणि तिचं लग्न खरोखर झाले की हे नाटक आहे ना ते आता भांगेच्या नशेमध्ये आपल्याला सांगून जाईल. तेव्हा इथे अस्मिता एका थंडाईच्या ग्लासमध्ये भांग मिक्स करते आणि एका मुलीला सायलीला द्यायला सांगते. तेव्हा ती मुलगी लगेचच तो ग्लास देऊन सायलीला देते. त्या मुलीला माहिती नसतं त्याच्यामध्ये भांग मिक्स केलेली आहे. तेव्हा आता सायली तो भांगेचा ग्लास पूर्णपणे पिऊन टाकते आणि अर्जुन आणि सायली दोघंजण आता एकमेकांबरोबर छान डान्स करत असतात. तेव्हा अर्जुनला आश्चर्य वाटत असतं की सायली एवढा डान्स का करते. तो तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, पण आता ती खूपच जास्त नशेमध्ये गेलेली असते. त्यानंतर आता सायली एका बाजूला येऊन उभी राहते. तेव्हा प्रिया आणि अस्मिता तिला विचारत असतात की सायली खरं खरं सांग, तुझं आणि अर्जुनचं लग्न खरोखर झालंय का? अर्जुनने तुझ्यावरती प्रेम करून तुझ्याबरोबर लग्न केलंय की तुम्ही दोघं जण कुणापासून काही सत्य लपवताय? तुमचं खोटं खोटं लग्न झालंय का? तेव्हा इथे लगेच सायली म्हणत असते, तुम्हाला कसं काय माहिती, तुम्ही काय बोलताय हे? मी तुम्हाला सांगू का माझं आणि अर्जुन सरांचं. आणि ती आता अस्मिताला आणि प्रियाला सत्य सांगायला जात असते. तेव्हा इथे प्रिया तिला विचारण्याचा प्रयत्न करत असते, ती मनातलं जाणून घेण्याचा प्रयत्न करत असते की खरं खरं सांग, तुझं आणि अर्जुनचं लग्न खरोखर झालंय की तुम्ही नाटक करताय? सगळ्यांपासून काहीतरी लपवताय ना? तुमच्या दोघांचं खरं लग्न झालेलं नाही आहे ना? तुमच्या दोघांमध्ये नवरा बायकोचे संबंध नाही आहेत ना? तेव्हा इथे सायली आता नशेमध्ये सगळं सत्य सांगायला जातच असते. तेवढ्यातच तिथे आता अर्जुन येतो आणि सायलीचा हात पकडतो आणि तिला म्हणतो की सायली तू इथे काय करतेस? तेव्हा इथे कल्पनासुद्धा म्हणत असते की सायलीला तू आतमध्ये घेऊन जा. तर इथे सायली आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य अस्मिता आणि प्रियाला सांगायला जाणार असते, पण तिथे अर्जुन येतो आणि तो सगळी परिस्थिती आता सावरून घेतो आणि तो सायलीला उचलतो आणि सरळ आपल्या रूममध्ये घेऊन जात असतो आणि तो म्हणतो की काय करताय तुम्ही मिसेस सायली, आता तुम्ही सगळं सत्य सांगून टाकलं असतं ना. तेव्हा इथे सायली म्हणते कोणतं सत्य? आणि आता अस्मिता आणि प्रियाने जो काही प्लॅन केलेला असतो सायलीच्या तोंडून खरं वधून घेण्याचा, तो प्लॅन आता अर्जुनने फ्लॉप केलेला असतो. त्यामुळे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य सध्या तरी अस्मिता आणि प्रियाच्या समोर आलेलं नसतं आणि त्यामुळे त्या दोघींचा प्लॅन फसलेला असतो.